बेनके साहेब, आता शेतकरी असं म्हणतात तुम्ही आमदार असताना कोकणी प्रकल्पातील पाण्याचं नियोजन चांगलं झालं, कदाचित योगायोग असेल, मग पाऊस चांगला पडला असेल, जे असेल ते असेल. आता मात्र धरणांमध्ये पाणी शिल्लक राहिलेलं नाही, लोकांमध्ये प्रचंड चिंतेचं वातावरण आहे.
नाही, यंदाच्या वर्षी कुकडी प्रकल्पामध्ये जो पाणी साठा होता त्याच्यापेक्षाही कमी पाणी साठा माझ्या पंचवार्षिक कालावधीमध्ये 2 वर्ष होता, तरी आपण त्याचं नियोजन जुलैच्या अखेरपर्यंत शेतीसाठी पाणी पुरेल असं नियोजन केलं होतं. पण यंदा आता पाणी पुरवठ्याचं जे नियोजन कुकडी प्रकल्पातलं झालेलं आहे ते पूर्णतः फसलेलं आहे. आणि कालवा सल्लागार समितीच्या मीटिंगमध्ये नेमकी कोणी कोणी काय काय मागणी केली, कशामध्ये चर्चा झाली, याचे मिनिट्स ऑफ मीटिंग मी आता मागून घेणार आहे. आता जर इथून पुढचा 2 महिन्याचा उन्हाळा पाहता आता कुकडी प्रकल्पामध्ये जे पाणी आहे ते फक्त आणि फक्त जुन्नर तालुक्याच्या सीमितच वापर केला तर जुन्नर तालुक्याचं भलं होणार आहे. अन्यथा पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली जर पाणी सोडलं तर दुष्काळ सारखी परिस्थिती आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ती निर्माण होणार आहे. आता माणिकडोह तर कम्प्लिटली ड्रेन झालेलं आहे. डिंब्यातून जे पाणी येते येडगाव धरणामध्ये ते मीना शाखा, घोड शाखा, परत ते तिकडचा डिंबा उजवा कालवा, डिंबा डावा कालवा याचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्यामुळं येडगाव धरण भरणार नाही. येडगाव धरण जर भरायचं असेल तर पिंपळगाव जोगेचा आता डेड स्टॉकमधून पाणी घ्यावं लागणार आहे. आता डेड स्टॉकचं पाणी कायद्यानुसार घेता येत नाही, पण काही प्रमाणात घेतलं तरी काय हरकत नाही. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की पिंपळगावचा सगळा डेड स्टॉक जर काढला तरच पुढचं ते रोटेशन व्यवस्थित होईल. आणि पिंपळगावचा जर डेड स्टॉक सगळं पूर्ण काढला तर माझा अनुभव गेल्या 20-25 वर्षाचा असा आहे की पावसाच्या पाण्याने ते धरण पूर्ण भरणार नाही, मग त्याचा इफेक्ट परत पुढच्या वर्षी होणार. म्हणून यंदाचं वर्ष शेतकऱ्यांनी जरा उन्हाळी पिकं घेत असताना जरा सावधतेच्या भूमिकेतून इरिगेशन अधिकाऱ्यांशी चर्चा करून हे करावं. मी आता इरिगेशनच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून कालवा सल्लागार समितीच्या मिनिट्स ऑफ मिटिंग मागून घेणार आहे आणि त्यामध्ये नेमके काय ठरलं, कोणी काय भूमिका मांडली, असं कशा पद्धतीने तुम्ही खरीप रब्बीचं आवर्तन केलं आणि हे जे काय केलेलं आहे हे जुन्नर आंबेगावसाठी अत्यंत हानिकारक आहे. आणि अशा बाबतीत जर नियोजन होत असेल तर ही कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सदस्य आणि इरिगेशन अधिकाऱ्यांची अक्षम्य चूक आहे असं मी म्हणेन.